नमस्कार, महाराष्ट्र न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पंचवीस हजार व मदतनीसांना अठरा हजार वेतन मिळावे म्हणून मंत्रालयावरही अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा मोर्चा आक्रमक. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. राज्य शासनाने लोकसभा निवडणुकीपूर्वी दिलेली विविध आश्वासने पाळावीत यासह इतर मागण्यांसाठी आयटक प्रणित महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने मंगळवारी जुबली पार्क येथील महिला व बालकल्याण विभागाच्या प्रादेशिक उपायुक्त कार्यालयावर निदर्शने केली. त्यानंतर भडकल गेट ते विभागीय आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढला. मोर्चाचं नेतृत्व अंगणवाडी बाल बालवाडी कर्मचारी युनियन राज्याच्या कार्याध्यक्ष माधुरी क्षीरसागर यांनी केले. सुरुवातीला जुबली पार्क येथील प्रादेशिक आयुक्तांच्या कार्यालयावर निदर्शने करण्यात आली. त्यानंतर भडकेल गेट येथील डॉक्टर आंबेडकर पुतळ्यापासून मोर्चाला सुरुवात झाली. आमखास मैदान, साठे चौकानंतर मोर्चा विभागीय आयुक्तालयावर पोहोचला. यावेळी विविध घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. अखेरीस मंत्रालयावरही मोर्चाचे काढण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. मोर्चामध्ये मराठवाडा विभागातील कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी होते. धन्यवाद.